आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण रजवाडीची ऑर्डर आज कंप्लीट केलेली आहे. कंगन सेट आपण पूर्ण कंगन सिक्स कंगन सेट पण आणि टू बँगल्स कंगन, म्हणजे असे दोन कंगन कधी एरवी ड्रेसवर किंवा फॅन्सी साडीवर वापरण्यासाठी अशा टाईप मध्ये आपण ऑर्डर रेडी केलेली आहे. ती श्वेताताईंची ऑर्डर आहे. बघू शकता त्यांनी सासू सुनांसाठी हे सेट केलेले आहेत, अगदी सेम टू सेम सेट केलेले आहेत. इतके सुंदर डिझाईन मला त्यांनी दिलं होतं किंवा माझ्याकडे पण तुम्हाला हवं असेल तर अजून त्याच्यात आहेत. तर हा पण हा इतकं सोन्यातलं सुंदर त्यांनी डिझाईन मला पेपरला ऍक्च्युली त्यांनी ऍडव्हर्टाईज बघून मला आज त्यांनी मला डिझाईन दिला होता आणि तो मी एक वीस ते बावीस दिवसात करून दिलेला आहे. तर तुमचा साईज कळवून तुम्ही आजच आपली ऑर्डर बुक करू शकता. अगदी सुंदर म्हणजे सोन्यातलं सेम हुबेहूब काम आपण ग्रॅम मध्ये केलेलं आहे. असंच काही छान ऑर्डरसाठी आपण आपली ऑर्डर बुक करण्यासाठी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स चा हा व्हिडिओ आहे, याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आपल्या माझ्या या व्हॉट्सअप नंबर खाली दिलेलाच आहे, यावर आपली ऑर्डर बुक करू शकता. त्याच पद्धतीने असं एक त्यांनी मला छोटे छोटे कंगनच्या दोन ऑर्डर दिल्या होत्या, हे दोन त्यांचेच आहेत. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, मी शांतपणे दाखवते आणि क्लिअर दाखवते, कारण डिझाईन फार सुंदर केलेले आहेत. हा पूर्ण सेट सात हजार आठशे ऐंशी ला बसलेला आहे आणि त्यांची मला रोज वापरण्यासाठी एक मागणी होती म्हणून मी त्यांना हे सजेस्ट केलं होतं, तर त्यांनी हेही माझ्याकडनं खरेदी केलेलं आहे. आता हे कुरिअर करायचं ऍक्च्युली मला. हे शंभर वर्ष टिकणारे तोडे त्यांनी माझ्याकडनं खरेदी केलेले आहेत. चार हजार पाचशे पन्नास ला हे तोडे आहेत. आपण असा एक प्रकार केलेला आहे अँटिक लुक साठी की कोणाला असं पार्टीवेअर हवं असेल तर त्या लोकांसाठी असं छान फार सुंदर आहे. आवडला असेल लगेच स्क्रीनशॉट घ्या. तीन हजार आठशे पन्नास अगदी कमी किमतीत हे जोडी केलेली आहे. भरपूर कस्टमरची याची मागणी होती म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. हा एक बघू शकता तुम्ही.
बँगल्स हवे होते मला थोड्या साईजचे असे एकदम
तर आता महत्वाचं म्हणजे हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे. मी नेहमी सगळ्यांना आवर्जून सांगते आणि आत्ताही सांगते, कारण हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ हा पाठवा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. खाली सबस्क्राईब म्हणून दिलेला आहे त्याला क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांना तुम्हाला शेअरचं पण आहे, तुम्ही त्या शेअर बटनवरनं शेअर तुमच्या आवडत्या ग्रुपला किंवा एखाद्या तुमची मैत्रिणी किंवा तुमच्या इतर नातेवाईक वगैरे त्यांना पण शेअर करून हा व्हिडिओ दाखवू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.